नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and लाईफस्टाईलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर झालं काय माहिती का मैत्रिणींनो, काल मी गेले होते मार्केटमध्ये आणि मला खूप जास्त मेथीची भाजी खायची इच्छा झाली. पण झालं असं, मेथीची गड्डी अगदी 40 रुपयाला. मेथीची गड्डी तर नाही आणली, समोर दिसल्या मस्त छान अशा तुरीच्या शेंगा आणि मग मला अजिबात कंट्रोल नाही झालं. मी मस्तपैकी तुरीच्या शेंगा आणल्या आणि त्याची छान गावरान पद्धतीनं झणझणीत अशी आमटी बनवली. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर ह्या आहेत तुरीच्या शेंगा. आणल्यानंतर मी स्वच्छ धुवून पुसून घेतल्यात. आता याला आपण निवडून यामधले जे दाणे आहे ते काढून घेणार आहोत. तर हे तुरीच्या दाण्याची किंवा तुरीच्या सोल्याची जी आमटी असते खायला एकदम भन्नाट लागते आणि ह्यासोबत ज्वारीची, बाजरीची किंवा कळण्याची भाकरी जर असेल ना तर वाह क्या बात है. तर ह्या पद्धतीने मी सगळ्या तुरीच्या शेंगा सोलून घेतल्यात, त्यातले दाणे लगेच काढून घेतले आणि मस्तपैकी कालच झणझणीत असा आमटीचा बेत केला. तर ह्या पद्धतीने हे दाणे काढून घ्यायचे आणि काढताना खूप काळजीपूर्वक करायचं, बऱ्याचदा याच्यामध्ये आळ्या किंवा किडे असतात. तर तुरीचे दाणे मस्तपैकी सोलून घेतलेले आहेत. आता बाकी साहित्य तुम्हाला दाखवते. तर अर्धा वाटीपेक्षा जास्त तुरीचे दाणे, शेंगादाणे, थोडंसं खोबरं, 2 हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, लसूण आणि अद्रक. तर अतिशय झटपट होते. सर्वात आधी कढईमध्ये तेल घालायचं. हे तुरीचे जे सोले आहेत किंवा दाणे आहेत ते छान सोनेरी रंगावर येईपर्यंत आपल्याला असे परतून घ्यायचे आहेत. तर ही तुरीच्या दाण्याची जी आमटी असते ना ती फक्त ह्याच सीझनमध्ये खायला भेटते. गावाला तर काय तुरीच्या शेंगा अगदी इझिली अवेलेबल होतात, पण आपल्याला ह्या लवकर भेटत नाही जोपर्यंत मार्केटला येत नाही आणि त्या देखील अगदी पर्टिक्युलर थोड्या पिरियडपुरत्याच असतात, नंतर ह्या अजिबात मिळत देखील नाहीत. तर आता हे दाणे मस्त परतले गेलेत, ते काढून घेतलेत मिक्सरच्या जारमध्ये. पाववाटी शेंगादाणे घेतलेत, ते देखील मस्त खरपूस होईस्तोवर आपल्याला भाजून घ्यायचे आहे. कमी तेलामध्ये छान आमटी बनवून तयार होते, खूप जास्त तेल वापरण्याची देखील गरज नाही. आता यामध्येच सुकं खोबरं घालायचं. सुकं खोबरं नाही घातलं तरी देखील चालेल, पण सुकं खोबरं आणि शेंगदाणे घातल्यामुळे आमटी छान मिळून येते. 2 हिरव्या मिरच्या घालायच्या, ह्यामुळे अगदी मस्त झणझणीत अशी चव येते.
आता हे सगळं छान असं परतून घेतलं आहे आपण. ह्याला आता काढून घ्यायचं आहे मिक्सरच्या जारमध्ये आणि याची मस्तपैकी बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर ह्याच पद्धतीने तुम्ही मुगाच्या दाण्याची देखील आमटी करू शकता आणि तुरीच्या दाण्याची, हरभऱ्याच्या दाण्याची खायला खूप छान लागतं आणि एक छान अशी गावरान टेस्ट आपल्याला खायला भेटते. तर आता हे सगळं जारमध्ये घेतलं आहे, यामध्ये लसूण अद्रक घालून घेतलं आहे आणि याची आता आपण बारीक पेस्ट करून घेणार आहोत. तर वाटून आपलं मिश्रण तयार झालं आहे. आता कढई घेतली, कढईमध्ये तेल घालून घेतलं आहे. तेल छान कडकडीत असं गरम करायचं आहे आणि त्यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी छान फुलली की यामध्ये जिरं घालायचं आहे. तुम्ही वाटणामध्ये देखील थोडंसं जिरं घालू शकता. मी ॲक्च्युली घालायचं विसरले, पण काहीच हरकत नाही. फोडणीत जिरं घातलं तरी देखील चालतं. आता थोडीशी हळद घालायची आहे आणि त्यानंतर कढीपत्त्याची 10-12 पानं घालून घ्यायची आहे. ह्यामुळे आमटीला अगदी भन्नाट असा फ्लेवर येतो. आता कढीपत्त्याची पानं घातल्यानंतर लाल मिरची पावडर घालायची आहे आणि आपल्या घरातला ठेवणीतला काळा मसाला किंवा गरम मसाला घालून घ्यायचा आहे. हा तर एकदम मस्ट आहे. ह्यामुळेच आमटीला झणझणीत अशी चव येते. आता मिक्सरच्या जारमध्ये जे वाटण आपण काढून घेतलं आहे ते वाटण देखील छान तेल सुटेस्तवर आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर मी तर याच्यासोबत मस्तपैकी बाजरीची भाकरी केली होती. तुम्हाला ही आमटी कशासोबत आवडते कमेंट करून नक्की सांगा. तर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि साधारण एक 5 मिनिटभर तेल सुटेस्तोवर आपण याला परतून घेणार आहोत. यामुळे याचा कच्चेपणा निघून जातो. तर छानपैकी साईडनी तेल सुटायला सुरुवात झाली आहे. थोडीशी धन्याची पावडर घालायची, नाही घातली तरी देखील चालेल, पण घातली तर अजून बेस्टच. तर आता हे मस्त परतून घेतलं आहे. आता दुसरीकडे मी गरम पाणी करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि ते गरम पाणीच आपण यामध्ये घालणार आहोत. गरम पाण्यामुळे याची चव ॲज it is राहते. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि परत एकदा हे सगळं असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आमच्या घरी तर ही आमटी अगदी सगळ्यांना आवडते. जोपर्यंत शेंगा मिळतात तोपर्यंत हार्डली 3 ते 4 वेळेस तर आमटी मी ही बनवतेच. तर आता हे गरम पाणी घेतलं आहे, ते यामध्ये घालून घ्यायचं आहे, म्हणजे आमटीला छान ॲज it is चव राहते. थंड पाणी घातलं तर कुठल्याही पदार्थाची चव निघून जाते. आता याला छान असं मिक्स करायचं आहे आणि साधारणपणे 10 ते 15 मिनटं ह्याला दणकून अशी उकळी काढायची. ह्यामुळे काय होतं, ह्याला अगदी प्रॉपर आपल्याला जशी हवी आहे तशी टेस्ट येते.
आणि ही आमटी करतानाच थोडी पातळ करायची, कारण थंड झाल्यानंतर ॲटोमॅटिक ही थोडीशी घट्ट होते. तुम्ही बघू शकता कलर देखील अतिशय सुंदर आला आहे आणि याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता मस्तपैकी बाजरीची भाकरी करायची आणि याच्यावर ताव मारायचा. सोबत जर हिरव्या मिरचीचा ठेचा असेल तर मग विचारायलाच नको. आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, परत एकदा छान मिक्स करायचं आणि दणकून अशी उकळी काढायची. तर काय होतं माहिती का मैत्रिणींनो, बेसिकली गावाला हे सगळे पदार्थ खूप इझिली अवेलेबल होतात आणि खायला भेटतात, पण आपल्याला तेवढ्या इझिली ह्या वस्तू भेटत नाही. तर जेव्हा जेव्हा हा जो गावरान मेवा निसर्गाने आपल्यासाठी बनवून ठेवला आहे, मार्केटला जर मिळाला तर अजिबात सोडायचा नाही आणि मस्तपैकी याच्यावर दणकून असा ताव मारायचा. तर या ठिकाणी आपली आमटी बनून तयार झालेली आहे. अतिशय छान दिसतीये, वास देखील अतिशय मस्त घमघमाट सुटलेला आहे. तर तुम्ही देखील रेसिपी नक्की ट्राय करा. कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.